आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
जिद्द, चिकाटी आणि सातत्यपूर्ण प्रामाणिक प्रयत्नांपुढे आव्हानं कितीही मोठी असली तरी यश मिळतं, हेच पिंपळगाव बसवंत येथील दिव्यांग नितीन भोई यानं दाखवून दिलंय. खडतर परिस्थितीचा सामना करत आणि दिव्यांगत्वावर मात करत नितीननं एमपीएससी अंतर्गत घेण्यात आलेली मंत्रालय महसूल सहाय्यक पदाची परीक्षा उत्तीर्ण करत यशाला गवसणी घातली आहे. सामान्य कौटुंबिक पार्श्वभूमी असताना पिंपळगाव येथील नितीन भोई यानं एमकॉम पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. त्याचे वडील राजेंद्र भोई यांनी फुटाणे विक्रीचा व्यवसाय करत कुटुंबाला आर्थिक हातभार लावत मुलांना उच्च शिक्षणाची वाट दाखवली. पदवीच्या दुसऱ्या वर्षाला असताना नितीन यानं एमपीएससी स्पर्धा परीक्षेची वाट धरली. 2018 पासून 2020 पर्यंत दिलेल्या पहिल्या स्पर्धा परीक्षेत त्याला अवघ्या 10 गुणांनी निराशा पदरी पडली. मात्र नितीननं 2021-22 मध्ये पुन्हा राज्यसेवेची मुख्य परीक्षा दिली. यामध्ये 19 गुणांनी तर राज्य कर निरीक्षक मुख्य परीक्षेत अवघ्या 6 गुणांनी व गट क च्या मुख्य परीक्षेत अवघ्या 4 गुणांनी त्याला हुलकावणी दिली. मात्र त्यानं खचून न जाता जिद्द आणि चिकाटी व सातत्यपूर्ण प्रयत्नांच्या जोरावर 2022-23 मध्ये एमपीएससी अंतर्गत महसूल सहाय्यक लिपिक पदासाठी घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलं. यामुळे नितीन आणि त्याच्या घरच्यांवर कौतुकाचा वर्षाव केला जातो.
साधारण एप्रिल 2023मध्ये आमची पूर्वपरीक्षा झाली होती. त्यानंतर 17 डिसेंबर 2023ला आमची मुख्य झाली आणि त्यानंतर काही स्किल टेस्ट वगैरे जुलै महिन्यात वगैरे पार पडल्या आणि त्याचे रिझल्ट लागले कालांतराने आणि अनफॉर्च्युनेटली त्यावरती मॅटची केस पण पडली. त्यानंतर ती केस आयोगाच्या बाजूने लागली आणि त्यानंतर आयोगाने पूर्ण रिझल्ट वगैरे देऊन जनरल मेरिट लिस्ट वगैरे लावून विद्यार्थ्यांना समाधानी केलं.
साधारण आपण यापूर्वी किती वेळा परीक्षा दिलेली आहे राज्यसेवेची?
मी राज्यसेवेची तसे 2018पासून प्रयत्न करतोय, पण 21ची मी पहिल्यांदा पूर्वपरीक्षा पास झालो होतो. त्यानंतर 2021ची पुन्हा राज्य कर निरीक्षकची मुख्य परीक्षा मी दिली होती. त्यानंतर 2022ची पुन्हा गटकची मुख्य परीक्षा दिली होती, पण तिन्ही एक्झाममध्ये मला अपयश मिळालं. त्यानंतर 23ला मी पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षा पास झालो आणि गटकच्या पदावरती आता निवड झाली.
आपण लहानपणापासूनच अपंग आहे, तर काय आपण मॅसेज द्याल सर्व तुमच्या मित्रांना, बांधवांना?
माझं सर्व दिव्यांग बांधवांसाठी असं आव्हान राहील किंवा असा संदेश राहील की त्यांनी कुठल्याही परिस्थिती आपल्यावरती जर असेल तर आपण खचून न जाता आपण जिद्दीनं एकदम चिकाटीने अभ्यासावरती लक्ष केलं पाहिजे. आणि ते मला त्यांच्या फॅमिलीला पण असे संदेश देऊशी वाटतो की त्यांच्या परिवाराने पण त्यांना सपोर्ट केला पाहिजे. ते कुठल्याही परिस्थितीत असो, त्यांना अभ्यासासाठी कुठल्याही क्षेत्रात पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करायला पाहिजे.
आपलं फॅमिली बॅकग्राऊंड काय होतं?
माझे वडील तर जसे फुटाणे विक्री करायचे अगोदर, त्यानंतर माझे भावांनी नाश्त्याचं दुकान, सोड्याचं दुकान वगैरे चालू केलं, नाश्ता सेंटर वगैरे. आणि अगोदरपासून मला फॅमिलीमधनं अभ्यासासाठी, परीक्षेसाठी सपोर्ट होता. आज पण मला करतात. माझे मित्र सहकारी आहेत, माझे जेवढं पण सराउंडिंगमधले लोक होते त्यांनी मला कायम सपोर्ट केलेला आहे. ते कायम मला सांगायचे की तू स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र सोडू नको, एक नाही एक दिवस तुला नक्की यश मिळेल, तू कायम प्रयत्न करत राहा असं.
Bureau report, Baswant NH-3 Digital, Nashik.